आपण नेहमी बघतो की काही मंडळी आपला जन्मदिवस उत्साहात साजरा करून हजारो लाखो रुपये खर्च करताना दिसतात, तर काही असेही असतात की ज्यांना वाटते की ईश्वराने आपल्याला कुणाच्या तरी कामामध्ये पाडून आपण समाज ऋण फेडू शकलो पाहिजे म्हणून शक्ती प्रदान केलेली आहे. कुणी माझ्या नाही तर आपण इतरांसाठी काय करू शकतो हा सद्भाव मनात ठेवून निस्वार्थ कार्यरत असतात. असाच एक सामाजिक उपक्रम वाढदिवसाच्या दिवशी अचलपूर Paratwada येथील पत्रकार पंकज साबू यांनी मानवतेतून दिला. 11 जुलै रोजी अचलपूर Paratwada या नगरीचे पत्रकार पंकज साबू यांचा जन्मदिवस होता. त्यांनी सामाजिक कार्यकर्ता गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, प्यारेलाल प्रजापती यांना सोबत घेऊन 101 छत्र्यांचे सर्वप्रथम वाटप केले. तोंडगाव येथील विसावा वृद्धाश्रम येथे आई वडील धारक वृद्धांना प्रत्येकी एक छत्री यावेळी वाटप केली. विसावा वृद्धाश्रमामधील वयोवृद्ध वृद्धांनी पंकज साबू यांना औक्षवंत टिळक लावून तर कुणी वाढदिवस गीत गाऊन जन्मदिवसपर शुभेच्छा बहाल केल्या. येथील 40च्या वर वृद्धांनी पंकज साबू यांना आशीर्वाद दिले. त्यानंतर पंकज साबू, गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, प्यारेलाल प्रजापती यांनी सिव्हिल लाईन स्थित संत गाडगेबाबा बेघर लोकांसाठी निवारा या ठिकाणी पोहोचून तेथील बेघर निराधार लोकांना छत्र्या वाटप करून आपल्या जन्मदिवसाचा आनंद सामाजिक उपक्रमामधून साजरा केला. इतरांच्या सेवेतून जर वाढदिवस साजरा होत असेल तर ईश्वराचे आपण धन्यवाद मानावे व आपल्या हातून ही सेवा घडत राहावी असे मत सामाजिक कार्यकर्ता गजानन कोल्हे, योगेश खानजोडे मांडले. पंकज साबू यांच्या एक हात मदतीचा मानवतेच्या प्रती यांचा एक हात मदतीचा मानवतेच्या सेवेकडे असे म्हणून त्यांना जन्मदिनी शुभेच्छा दिल्यात. Vidarbha news bureau, Amravati.